अजून 3 वर्ष करूक नाही म्हणजे काहीतरी कोण मोठं नका ना.
कशाबद्दल उपोषण चालू आहे तुमचं?
जे आमच्या कुडोपी गावात चिरेखान ते बंद करण्यासाठी. बंद म्हणजे ते बाजू बस शौचालयाची सोय करूची लागता खणीच्या मालकाने. ती अजूनपर्यंत खणीची शौचालयाची सोय केलेली नाही हा, म्हणून आम्ही उपोषण केला. आणि त्याच्या लागून जाणारे पाण्याचे झरे होत, त्याच्या खाली आम्ही पाणी पितो, जवळजवळ 30 घरा होत.
माझं त्याच्यावर काय करतले?
ते खण परवाना रद्द करू असं त्यांना पत्र दिलं
सरपंच साहेब कुठे आहेत? नमस्कार. तुमच्या अर्ध्याविषयी बसा बसा तुम्ही चर्चा झाली. साहेबांनी मी सांगितलं तोच पर्याय साहेबांनी सांगितलं. आम्ही आत्ता त्या खाण मालकांची नावं आमच्याकडे आहेत, ते घालून त्यांना मी पत्र देतोय. आजपासून 4 दिवसाच्या आत स्वच्छतागृहाची व्यवस्था संबंधित खाण मालकांनी, म्हणजे स्नानगृह आणि शौचालय ते कच्च्या स्वरूपात, ते त्यांचा विषय आहे. त्यांनी कच्च्या पक्क्या स्वरूपात त्या कामगारांची स्वच्छतागृहाची व्यवस्था करायची आहे. आणि ते 4 दिवसानंतर आज वार सोमवार, गुरुवारपर्यंत नाही केले शुक्रवारी आम्ही तेच परत सर्कलला आम्ही सांगणार, जाऊन चौकशी करा विथ फोटो पंचयादी यासह रिपोर्ट द्या आमच्याकडे. आणि शुक्रवारी तो रिपोर्ट आमच्याकडे आला की सोमवारी आम्ही तो रिपोर्ट कलेक्टर ऑफिसला तो पाठवतो. असं आता आमच्या साहेबांनी सांगितलेलं आहे. तर सर्व मंडळींनी आज आमच्या साहेबांच्या
साहेब, आमचा पण विषय आहे. आम्ही तशी गेले 3 वर्ष पत्र तुम्हाला आम्ही दाखवले, ते पत्र आम्ही 3 वर्ष तुम्हाला देतोय आतापर्यंत.
त्याबाबत आम्ही त्यांना तसं पत्र देणार आहोत.
नुसते दाखवाय उठते फक्त उभे करून
हो, ते नुसते त्यांनी 4 भिंती लावल्या नाही असतील. बाकी उपयोग काय?
आणि जरी बांधल्याने तरी ते बाथरूममध्ये जाणारच नाही ते, आमका माहिती आहे.
आणि जर
मग ते माणूस ठेवणार का आपण?
आम्ही पत्र देणार नाही केलं तर त्यांची आता त्यांना त्या लोकांना तर
हा. नाही, ते 2 दिवस 3 दिवस तुमचं काम ऐकतील आणि नंतर ते होतं तसं करतले.
बघा, माझं म्हणणं काय, त्यांना आपला धंदा सुरू ठेवायचा आहे की कामगारांना सांभाळायचं ते त्यांनी ठरवायचं आहे.
हो साहेब, मी काय म्हणतोय, ते 4-5 दिवस ते करतील तसंच.
बरोबर.
की मग मी काय करू शकणार?
काय रे आधी 4 दिवस तसेच करतील, बाथरूम मध्ये जातील, नंतर
पण काय करणार माहिती आहे तुम्ही, ठीक आहे, तुमच्यापर्यंत तुम्ही करणार.
हे बघा, हे शौचालय त्यांच्या आहेत बघा. हे
जर बाहेर शौचालयात बसले असतील त्याला मारझोड करणार, मग आमच्यावर काय राहणार आणि कायदेशीर कारवाई
त्या जबाबदार तुम्ही राहणार.
ते तशी वेळच तुमच्यावर मी येऊ माझ्या येऊ देणार नाही.
आहे, असं आहे.
गेलो आम्ही त्यांचे आमच्या तो
ते गाव मौजे बुधवळे व कडोपी हगणदारी मुक्त घोषित झाल्याने सदर खाण मालक सार्वजनिक स्वच्छता भंग करण्याच्या आरोपाला आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करावी. ग्राम महसूल अधिकारी बुधवळे म्हणजे तलाट्याने दिलेला आहे. या पत्राची बजावणी करून कार्य आम्ही बजावणार आहोत. ते काय सगळं आम्ही
त्याच्यात ते मेन्शन करायचं होतं ना, किती अंतरावर ते बांधायचं.
ते त्यांना विवरण पत्रात आहे हो, त्यांना जो आदेश दिला.